श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं AKSHAY THORABALE या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या स्वामींबद्दल आलेला एक अनुभव सांगणार आहोत. आम्ही पाच मित्र एस टीच्या आवडेल तेथे प्रवास या योजनेचा लाभ घेत महाराष्ट्रात प्रवास करीत होतो. आम्ही सकाळी अक्कलकोट येथील बस स्थानकमध्ये पोहोचलो. आमच्याकडील बॅगा एस टीच्या पार्सल रूममध्ये ठेवून गाणगापूर येथे दर्शन घेऊन नंतर मुक्कामी अक्कलकोट येथे येऊ असे ठरवले. पार्सल विभागातील कर्मचाऱ्यांनी सांगितले की पाच वाजेच्या आत आलात तर तुमचे सामान भेटेल, नाहीतर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजताच मिळेल आणि आपण प्रथम स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन जावे, अन्यथा आपणास काहीही विघ्न येऊ शकते. आम्ही त्यांचे म्हणणे दुर्लक्षित करून स्वामींचे दर्शन न घेता गाणगापूरसाठी रवाना झालो. परतीच्या प्रवासात आम्हाला कर्नाटक डेपोची बस मिळाली. तिच्यात काहीतरी बिघाड होता म्हणून ती अत्यंत हळू चालत होती आणि आम्हाला पाच वाजेपर्यंत पोहोचणे कसे गरजेचे होते ते चालकाला सांगून वाहन जोरात चालवण्याची विनंती केली. मात्र त्याने बसमधील तांत्रिक दोष सांगून असमर्थता दर्शवली. दुपारी दोन वाजेपासून सुरू केलेला प्रवास रात्री आठ वाजले ला अक्कलकोट येथे संपला. आमच्या बॅगा, स्वेटर, ब्लँकेट हे सर्व पार्सल रूममध्ये अडकलेले होते. कडाक्याच्या थंडीत आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलो, दर्शन घेतले व तेथे रूम घेतली. रूममध्ये केवळ अंथरूण म्हणून एक सतरंजी मिळाली होती. रात्रभर थंडीत कसेतरी झोपलो. सकाळी नग्न होऊन थंड पाण्याने आंघोळ केली व स्वामींचे दर्शन घेऊन पुढील प्रवासाला सुरुवात केली. आमचा एक मित्र गमतीने म्हणाला की स्वामींचे दर्शन न घेता पुढे गेलो म्हणून स्वामींनी आपल्याला पूर्ण नग्न केले. हा आमचा अनुभव एकोणीसशे पंच्याण्णवचा होता. त्यावेळी जास्त हॉटेल्सही नव्हते आणि सुविधांचा लाभ घेण्याची आमची आर्थिक परिस्थिती देखील नव्हती. हा अनुभव कायमस्वरूपी लक्षात राहील. श्री स्वामी समर्थ.